जे पदाधिकारी आहेत त्यांना विनंती आहे की त्यांनी सर्वांनी मंचावरती यायचं आहे. पिंपळगाव बसवंत येथील काही वर्षापूर्वी बंद केलेले रावण दहन हे समाज करण्यासाठी चालू 2-3 वर्षापूर्वी.
सुरगाण्यात दसऱ्याच्या दिवशी लंकापती रावणाच्या ताटीची महापूजा. दसऱ्याच्या दिवशी सर्वत्र रावण दहन केले जाते. मात्र सुरगाणा तालुक्यातील अतिदुर्गम तातापाणी, पिंपळसोंड, उंबरपाडा येथे आजही आदिवासी समाज लंकापती राजा रावणाच्या ताटीची महापूजा करतो. माणसातील दुर्गुणांचा नाश करा, पण रावणाचे चांगले गुण अंगीकारा हा संदेश देत येथे महापूजा पार पडली. या परंपरेचे संवर्धन करण्यासाठी माजी सैनिक शिवराम चौधरी गेले 50 वर्ष अथक प्रयत्न करीत आहेत. त्यांनी तयार केलेले मुखवटे दिल्ली लाल किल्ल्यावरील प्रजासत्ताक दिन सोहळ्यात नाचवले गेले असून अमिताभ बच्चन यांच्या गुजरात पर्यटनाच्या जाहिरातीमध्येही वापरले गेले आहेत. दरवर्षी 9 ऑगस्टला वणी येथे राजा रावणाच्या ताटीची मिरवणूक काढली जाते. यामध्ये राज्याचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, खासदार भास्कर भगरे यांच्यासारख्या मान्यवरांनी सहभाग घेतला आहे. तरी देखील या कलेच्या जतनासाठी शासनाकडून आवश्यक तेवढे सहकार्य मिळालेले नाही. आदिवासी संस्कृती, बोहाड्यातील मुखवटे, रावणाची ताटी या कलाकृतींचे संवर्धन करण्यासाठी सांस्कृतिक भवन उभारणीची मागणी समाजाकडून होत आहे. शिवराम चौधरी यांचे मत, रावण जरी अहंकारी होता तरी तो कर्तव्यदक्ष राजा आणि महिलांचा रक्षण करता होता. आज समाजाने खऱ्या राक्षसी प्रवृत्ती नष्ट करण्याचा संकल्प करावा. रावण पूजेतून काही बिघडत नाही, उलट चांगले गुण आत्मसात होतात. UTV न्यूजसाठी हिरामन चौधरी, सुरगाणा.